और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नाव काय तुझं? जलाल. कुठून आला? वावलीवरून. गाडीत काय? हे काय मटन कसलंय? मटन कसलंय? काय मग भाजी काय बोलतोय? गाडीत काय मटन आहे का भाजी आहे? अरे थांबा रे, थांब. हा, गाडीत काय आहे? ही भाजी आहे का मटन आहे?
अंबरनाथमध्ये गोमांसाची विक्री करणाऱ्या जलालुद्दीन उर्फ जलाल शेख याला गोमांसाची वाहतूक करताना गोरक्षकांनी रंगेहात पकडलं. यानंतर त्याला कपडे फाटेपर्यंत चोप देत टिटवाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं असून पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करत बेड्या ठोकल्यात. जलाल शेख याचं अंबरनाथच्या उलनचाळ परिसरात अल करीम मटन शॉप नावाचं गोमांसाचं दुकान आहे. या दुकानावर अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी अठ्ठावीस मे रोजी कारवाई करत जलाल याचा मुलगा सकलेन शेख याच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यानंतरही जलाल शेखकडून गोमांसाची विक्री सुरूच असल्याचं समोर आलंय. कारण मंगळवारी एक जुलै रोजी सकाळी जलाल हा एका वॅगनार गाडीत गोमांसाची वाहतूक करत असताना कल्याण मुरबाड रोडवर गोरक्षकांनी त्याला रंगेहात पकडलं. यावेळी त्याला गाडीत काय आहे असं विचारलं असता त्याने चक्क भाजी आहे असं उत्तर दिलं. या प्रकारानंतर संतापलेल्या गोरक्षकांनी त्याला चोप देत एका टेम्पोत बसवलं आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. जलाल याचा मोबाईल तपासला असता त्यात गोवंशाचे फोटो आढळल्याचा दावा गोरक्षकांनी केलाय. दरम्यान जलाल याला पकडल्यानंतर त्याला सोडवण्यासाठी सकलेन आणि जैमुद्दीन ही त्याची दोन मुलं थार गाडी घेऊन आली आणि गोरक्षकांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला असा आरोप गोरक्षकांनी केला असून यानंतर पोलिसांनी या दोघांना ताब्यात घेतानाचा एक व्हिडिओही समोर आलाय. या सगळ्यानंतर टिटवाळा पोलिसांनी जलाल आणि त्याच्या दोन्ही मुलांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्यात. जलाल शेख याच्यावर यापूर्वीही गोमांसाची विक्री केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे. त्यामुळे जेलमधून सुटल्यावर वारंवार गोमांसाची विक्री करणाऱ्या जलाल आणि त्याच्या मुलांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गोरक्षकांकडून केली जाते. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.